पुण्याहुन क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा पुर्णाकृती पुतळ्याचे गुरुवार 25 जुलै रोजी सकाळी 11 वाजता परभणी शहरात दाखल होताच मातंग समाजाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या पुर्णाकृती पुतळ्याजवळ आतिषबाजी करून अभिवादन केले असून यावेळी क्रांतीवीर लहुजी साळवे पुतळ्यांची भव्य शहरातून मिरवणूक काढण्यात आली. त्या पुर्णाकृती पुतळ्यांचे लहुजी नगरात अनावरण 1 ऑगस्ट रोजी आमदार राहुल पाटील यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या पुतळा उभारण्यात आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी स्वखर्चातून केला, त्यामुळे मातंग समाजाच्या वतीने आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचे आभार मानले. या मिरवणुकीत माऊली साळवे, कॉम्रेड गणपत भिसे, विश्वनाथ गवारे, रोहिदास नेटके, उत्तम गोरे, अविनाश गोरे, शिंदे मामा, वामन बारसे, अशोक जवळे, अशोक उबाळे, ज्ञानेश्वर आदी मातंग समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज क्रांतीवीर लहुजी साळवे यांचा पुतळा परभणीमध्ये आगमन झालं आणि हे पुतळा जो आहे तो केवळ कार्यसम्राट आमदार राहुल पाटील साहेब यांच्यामुळे हा पुतळा परभणीमध्ये आलेला आहे. आणि हा पुतळा कमीत कमी 500 वर्षांना 1000 वर्ष या पुतळ्याला काही होणार नाही. हा पुतळा टोटली 350 टनाचा पुतळा आहे आणि 25 लक्ष रुपयाचा पुतळा आहे. तो खर्चातून आमदार राहुल पाटील साहेब यांनी आम्हाला दिलेला आहे. म्हणून आमदार राहुल पाटील साहेबांचं सकल मातंग समाजाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. साहेब, असंच आमच्या समाजाच्या पाठीशी गंभीरपणे आपण उभं राहावं हीच आमदार साहेबांना विनंती करत आहोत.
आज या ठिकाणी कार्यसम्राट राहुलजी पाटील यांनी मातंग समाजाची मान उंचवण्याचं काम केले, त्याबद्दल मातंग समाजाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पुण्याहून लहुजी साळवे यांचा पुतळा आमदार राहुल पाटलाच्या मदतीतून त्यांच्या स्वखर्चातून हा पुतळा आलेला आहे.